बघा आपल्याला प्रश्न काय म्हणतो, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे एक हजार आठशे व एक हजार आठशे नव्वद आहे, तर ती रक्कम दर साल दर शेकडा किती व्याज दराने ठेवली होती? बघा आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट विचारला आहे. आता रेट ऑफ इंटरेस्ट या प्रश्नामध्ये कसा काढायचा, हे प्रश्न सोडवण्याआधी मी तुम्हाला काही बेसिक कन्सेप्ट सांगतो. ते कन्सेप्ट जर तुम्हाला समजल्या तर हा प्रश्न आणि अशा प्रकारचे प्रश्न सोडवणे फार सोपे असते. आता लक्षात ठेवा मित्रांनो, बघा एस आय बरोबर C I is equal to, बघा मी तुम्हाला हे देतो फर्स्ट इयर. आता याचा मिनिंग काय होतो मित्रांनो, बघा याचा याचा जर अर्थ घेतला तर एस आय बरोबर सी आय म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ हे पहिल्या वर्षासाठी सारखं असतं, म्हणजे सेम असतं. त्यानंतर दुसरा पॉईंट तुम्हाला एक लक्षात ठेवायचा, एस I S I बरोबर same every year, same every year. बघा मी इथं जर तुम्हाला अक्षर नसेल समजत तर मी काय बोलतो त्याच्याकडे लक्ष द्या, तुम्हाला समजून जाईल. आता बघा मित्रांनो, या दोन पॉईंटच्या आधारे आपण हा प्रश्न कसा सॉल्व्ह करणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा पॉईंट मी रिव्हिजन करतो. बघा सिम्पल इंटरेस्ट बरोबर कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे पहिल्या वर्षी फर्स्ट इयर सेम, म्हणजे पहिल्या वर्षीचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे सारखं असतं. त्यानंतर दुसरा दुसरा पॉईंट म्हणजे सरळ व्याज सेम एव्हरी इयर, म्हणजे प्रत्येक वर्षीचं सरळ व्याज हे सेम असणार आहे. आता बघा आपल्याला प्रश्न दिल्याप्रमाणे आपण मी तुम्हाला हा प्रश्न या दोन पॉईंटच्या आधारे कसा सॉल्व्ह करतो. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे, म्हणजे बघा आपल्याला दोन वर्षाचं सरळ व्याज दिला आहे एक हजार आठशे आणि दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज दिला आहे एक हजार आठशे. बघा मी इथं लिहून घेतो एस आय. आता एस आय आपल्याला एकूण टोटल किती दिला आहे बघा एक हजार आठशे दिला आहे. हे किती वर्षासाठी आहेत मित्रांनो, दोन वर्षासाठी आहेत. आता याचे दोन वर्षासाठी आहेत म्हणून मी दोन भाग करून घेतो. आता बघा आपल्याला दुसरा पॉईंट काय म्हणतो इथे बघा, एस आय म्हणजे सरळ व्याज सेम एव्हरी इयर, प्रत्येक वर्षासाठी सेम असणार आहेत. आता बघा दोन वर्षाचं जर आपल्याला अठराशे दिलं आहे तर एका वर्षाचं काढणं सारखं असणार आहे, म्हणजे प्रत्येक वर्षात जर सारखं असेल तर आपण अठराशे भागीला दोन केलं तर आपल्याला एका वर्षाचं नऊशे मिळणार आहे. आता एका वर्षाचं नऊशे तर दुसऱ्या वर्षाचं सुद्धा नऊशेच आहे. याची टोटल केली तर किती मिळत आहे आपल्याला अठराशे मिळत आहे. आता बघा त्यानंतर कंपाऊंड इंटरेस्ट. आता कंपाऊंड इंटरेस्ट बघा मित्रांनो, कंपाऊंड इंटरेस्ट आपल्याला प्रश्नामध्ये एकूण किती दिला आहे दोन वर्षाचं एक हजार आठशे दिल नऊ नव्वद दिलेला आहे. ठीक आहे. आता बघा दोन वर्षाचा आहे म्हणून याचे सुद्धा मी दोन भाग करून घेतो. आता बघा इथं आपल्याला पहिला पॉईंट मी तुम्हाला काय एक्सप्लेन करून सांगितला होता, S I is equal to C I म्हणजे पहिल्या वर्षीचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे सेम असतं. तसंच आपलं पहिल्या वर्षीचं सरळ व्याज किती आलं आहे मित्रांनो, नऊशे आलं आहे. याचाच अर्थ आपलं पहिल्या वर्षीचं कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याजसुद्धा हे नऊशेच असणार आहेत. आता बघा तर दुसऱ्या वर्षाचं किती असणार आहेत, आपल्याला टोटल किती दिलं आहे एक हजार आठशे नव्वद दिलं आहे. ठीक आहे. आता बघा जर आपल्याला दुसऱ्या वर्षाचं काढायचं असेल तर आपण काय करूया, एक हजार आठशे नव्वद म्हणून पहिल्या वर्षीचं म्हणजे नऊशे मायनस करू तर आपल्याला किती मिळणार आहेत मित्रांनो, नऊशे नव्वद मिळणार आहे. आता बघा झाला, जर एवढा पॉईंट तुमचा क्लिअर झाला असेल तर आपण हा प्रश्न इझीरित्या सोडू शकतो. बघा पहिल्या वर्षीचा आपल्याला चक्रवाढ व्याज किती मिळाला आहे नऊशे आणि दुसऱ्या वर्षाचं किती मिळालं आहे नऊशे नव्वद. याचाच अर्थ आपल्याला जास्त किती मिळत आहे मित्रांनो, नव्वद जास्त मिळत आहेत. तर कशावर मिळत आहेत तर नऊशे मिळत आहेत. बघा तर आपल्याला बघा नव्वद हे कशावर जास्त मिळत आहेत, नऊशावर. आपल्याला पर्सेंटेजमध्ये उत्तर काढायचं आहे म्हणून गुणिला हंड्रेड करूया. बघा आता हे शून्य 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 कॅन्सल झाला, नऊ एक नऊ नऊ एक नऊ, तर आपल्याकडे राहतात दहा पर्सेंट. म्हणजे बघा अशा प्रकारचं आपल्याला ऑप्शन क्रमांक एकमध्ये अशा प्रकारचा ऑप्शनसुद्धा दिसत आहे.